नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी डिंक आणि खारीकचे पावडर ह्याची रेसिपी करून दाखवणार आहे. म्हणजे सांधेदुखी, कंबरदुखी ह्याच्यासाठी अति गुणकारी आहे हे पावडर. मी रोज सकाळी दुधातनं घेते, सकाळी आठ वाजता, संध्याकाळी चार वाजता एक एक चमचे घेते मी. त्याच्याने खूप प्रमाणात मला फरक जाणवला आहे. मलाही कमरेचा खूप त्रास चालू होत होता, म्हणजे सी सेक्शन झाले माझं, त्यामुळे की नाही कंबर खूप दुखत होतं माझं. आणि डॉक्टरांनी जेव्हापासून मला रेकमेंड केलं तेव्हापासून म्हणलं आपण व्हिडिओ करून दाखवत. शॉर्ट्सला पण टाकलेला आहे, तिकडेही बघू शकता तुम्ही. आणि हड्डींमध्ये चिकटपणा येतो, हड्डी अंगा कमरेची हड्डी किंवा शरीरातली आपली जेवढी पण हड्डी आहेत ना त्यांना चिकटपणा येतो या पावडरमुळे. आणि खूप गुणकारिक आहे हे पावडर, तुम्ही पण नक्की घरात करून बघा. चला रेसिपी तुम्हाला मी सांगते. तूप घेतले मी दोन चमचे, त्यामध्ये छान असं डिंक भाजून घेतलं, फुलेपर्यंत भाजायचं डिंक. त्याच्यानंतर त्याचे छान अशी बारीक पावडर करून घेतले मी, बघू शकता तुम्ही. त्याच भांड्यात मी बाकीचे जिन्नस पण ॲड केलेले आहेत. पन्नास ग्राम दोन वाटी मी हे घेतले खारीक, पन्नास ग्राम काजू, पन्नास ग्राम बदाम. तुम्ही खोबरं पण ॲड करू शकता, पण शक्यतो मला पित्ताचा त्रास असल्यामुळे मी खोबरं काय वापरलेलं नाहीये. ते तिन्ही त्याच थोड्याशा तूपमध्ये रोस्ट करून घ्यायचं छानपैकी. आणि छान त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी दरदडा पावडर रेसि पावडर असं दळून हे करून घ्यायचं, वाटण करून घ्यायचं. मी रोज सकाळी की नाही आठ वाजता किंवा नऊच्या दरम्यान की नाही अर्धा ग्लास दूध घेते आणि त्यामध्ये ॲड करून मला हे आयुर्वेदिक पावडर पण दिल्यात, ते मी ॲड करून पिते. खूप चांगलं, खूप चांगला रिझल्ट आलाय मला, कारण की मला कमरेने वाकायला पण येत नव्हतं. हे पिल्यापासून भरपूर प्रमाणात कमी झालं माझं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. अशाच व्हिडिओसाठी, अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी म्हणजे हे प्रोटीन पावडरच झालं महिलांसाठी, तुम्ही पण नक्की करून बघा. Thank you for the watching.